तुषार भारतीय यांच्या रॅलीमुळे विरोधकाची हवा टाईट. तुषार भारतीय यांच्या कालचा रॅलीमुळे विरोधकांची हवा टाईट झालेली आहे. तुषार भारतीय यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करताच विरोधकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कालच्या शक्ती प्रदर्शनामुळे त्यांची हवा बडनेरा मतदारसंघामध्ये चांगलीच निर्माण झाली आहे. आमच्या सर्वेनुसार तुषार भारतीय यांना जनतेतून जास्तीत जास्त संख्येने पाठिंबा मिळत आहे. पहा समोरील व्हिडिओमध्ये. Maharashtra seven T V news, Jaykumar Bute.
विधानसभा मतदारसंघातील बंधू भगिनींनो, येत्या वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीकरिता बडनेरा विधानसभा मतदारसंघातून आपल्या सर्वांचे उमेदवार तुषार भारतीय यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रेशर कुकर या बोधचिन्हासमोरील क्रमांक चौदाचे बटन दाबून तुषार पंडितराव भारतीय यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तुषार भारतीय एक धनाडीचे आणि लोकप्रिय उमेदवार. तुषार पंडितराव भारतीय यांना प्रेशर कुकर या बोधचिन्हासमोरील क्रमांक चौदाचे बटन दाबून बहुमताने विजयी करा. प्रश्न आहे बडनेऱ्याच्या विकासाचा, त्याला उत्तर आहे परिवर्तनाचं.